नमस्कार शेतकरी बांधवांनो, KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे एका नवीन व्हिडिओसह आणि एका नवीन माहितीसह स्वागत आहे. तर आज मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आज मिळालेली आहे. तर ती बातमी कोणती आहे त्याविषयी आपण सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की हा व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, यापूर्वीच मी व्हिडिओमध्ये PM किसानच्या हप्त्याविषयी जी माहिती सांगितली होती आणि त्यामध्ये PM किसानचा जो हप्ता आहे हा हप्ता तुम्हाला कधी जमा होणार आहे हे मी सांगितलं होतं. 28 फेब्रुवारी 2024ला 2000 रुपयेचा PM किसानचा जो हप्ता आहे तो हप्ता जमा होणार होता आणि तो कसा पाहायचा अगदी तुम्ही सुद्धा मोबाईलवरती तो जो हप्ता आहे तो हप्ता पाहू शकता. तर तो तुम्ही कसा पाहायचा त्यासाठी मित्रांनो इथं तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये PM किसान असं टाईप करून घ्यायचं आहे आणि टाईप केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला सर्च करायचं आहे. PM किसान टाईप करून सर्च केल्यानंतर PM किसान सन्मान निधी ही जी पहिली लिंक येते या पहिल्या लिंकला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो जे पेज आहे थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर इथं या ठिकाणी हा जो ऑप्शन दिसतोय नो your status, याच्या खाली मित्रांनो एक लाल अक्षरामध्ये असं लिहिलेलं आहे की प्रधानमंत्र्यांच्या हस्ते 16वा हप्ता जो आहे PM किसानचा हा 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारी 2024ला तो रिलीज केला जाणार आहे. मित्रांनो हे एक 2000 रुपये आणि त्यानंतर आणि मित्रांनो महाराष्ट्र शासनाच्या महासंवाद.in या पोर्टलवरती इथं महासंवाद नावाचं जे पहिलं पेज दिसतंय यावरती जो नमो शेतकरी सन्मान निधी योजनेत दुसरा हप्ता होता त्या दुसऱ्या हप्त्याविषयीची माहिती इथं देण्यात आलेली आहे. इथं या ठिकाणी तुम्ही माहिती व जनसंपर्क महासंचालनालय या ठिकाणी आल्यानंतर इथं महासंवादवरती येऊन पुढच्या पेजवरती इथं महासंवादवरती आल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्यापोटी 1792 कोटी निधी वितरणास मान्यता, कृषी मंत्री धनंजय मुंडे. आणि त्याच्याखाली कॅप्शन दिलं आहे मित्रांनो, राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच होणार प्रत्येकी 2000 रुपये जमा. तर मित्रांनो हा जो दुसरा हप्ता आहे या दुसऱ्या हप्त्याशी संबंधित इथं जे राज्याचे कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे यांनी इथं या योजनेच्या दुसऱ्या हप्त्याद्वारे राज्यातील सुमारे 90 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट प्रत्येकी 2000 रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येईल. ही रक्कम फेब्रुवारी महिन्याच्या अखेरपर्यंत जमा करण्यात येणार असल्याची माहिती श्री मुंडे यांनी दिली असे इथं मित्रांनो सांगितलेलं आहे. आणि याविषयीचा जो GR आहे तो GR सुद्धा मित्रांनो इथं टाकलेला आहे. तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता. हा जो GR आहे मित्रांनो, हा GR 21 February 2024चा होता. मित्रांनो, PM किसानचे 2000, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता याचे 2000. आणि यानंतर मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये महाराष्ट्र GR किंवा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र GR असं जरी टाकलं तर अशा पद्धतीचं एक पेज तुम्हाला इथं दिसेल. यामध्ये मित्रांनो, जो नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो GR आहे, हा GR काल 23 फेब्रुवारी 2024ला इथं त्यांनी दिलेला आहे. तर मित्रांनो, या GRच्या पेजवरती या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2000 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत अशा आशयाचा एक GR Maharashtra शासन यांच्याकडून इथं देण्यात आलेला आहे. तुम्ही हा GR या ठिकाणी जर डाउनलोड करून पाहिला तर मित्रांनो, या ठिकाणी प्रस्तुत शासन योजनेअंतर्गत संदर्भ क्रमांक 3 अन्वये पहिला हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1720 कोटी इतका निधी, तसेच संदर्भ क्रमांक 4 अन्वये दुसरा हप्ता माहे ऑगस्ट ते नोव्हेंबर लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1792 कोटी इतका निधी. इथं हा जो नमो शेतकरी सन्मान निधी योजना आहे, या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2000 कोटी इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याला अनुसरून मित्रांनो, इथं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी रुपयेचा इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत जवळजवळ 6000 रुपये इथं शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्यातील पहिले जे 2000 रुपये आहेत ते PM किसान प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता 2000 रुपयेचा आणि तिसरा हप्ता 2000 रुपयेचा, अशाप्रमाणे PM किसानचे 2 आणि नमोचे 4 असे एकूण 6000 रुपये या महिन्याच्या अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. तर मित्रांनो, ही होती आजची माहिती. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि नवीन अपडेटसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.